हॅलो, हाय, नमस्कार and welcome to my channel mostly fascinating. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण पुण्यातील एका अतिप्राचीन शिवमंदिरात जाणार आहोत आणि त्या मंदिराच्या परिसराबद्दल आणि त्याच्या इतिहासाबद्दल संपूर्ण माहिती मी या व्लॉगमध्ये देत आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुण्यापासून 5-7 किलोमीटर अंतरावर बाणेर टेकड्या आहेत, ज्यांना पाषाण टेकड्या असंही म्हटलं जातं. तर बाणेरमध्ये गेल्यानंतर आपल्याला अगोदर लागतं ते भैरवनाथाचं मंदिर आणि भैरवनाथाच्या मंदिरापासून डाव्या बाजूने जो समोर रस्ता जातो तेथून एक मधोमध दोन्ही साईडने इमारती असलेला वर टेकडीवर जाणारा पायऱ्यांचा रस्ता आपल्याला लागतो आणि तो रस्ता वर चढून गेल्यानंतर तो संपताच आपल्याला समोर दिसतं ते श्री बाणेश्वर देवस्थान. श्री बाणेश्वर मंदिर हे पांडवनिर्मित असून येथे पांडवांनी अज्ञातवासात असताना वास्तव्य केले आहे अशी आख्यायिका सांगितली जाते. पांडवांनी येथे बाणेश्वराची स्थापना केली असून येथे शिवाबरोबर शक्ती म्हणजेच गंगेचाही उगम असून 12ही महिने शिवशक्तीच्या आशीर्वादाचा स्रोत वाहत असतो. पुरातत्व खात्याच्या मतानुसार बाणेश्वर हे मंदिर इसवी सन पूर्व 1200 सालातील असून ही विरगळ अंदाजे इसवी सन पूर्व 12व्या शतकातील आहेत. हे शिलालेख येथे वसलेल्या राजकर्त्यांचे असून त्यांनाच विरगळ असे संबोधले जाते. मुख्य गाभाऱ्यापूर्वी आपल्याला श्री गणपती आणि Mahadev पार्वती यांच्या दगडात कोरल्याप्रमाणे काळ्या कुळकुळीत अशा सुबक सुंदर मूर्तींचं दर्शन होतं आणि त्यासोबतच डौलदार नंदी देखील येथे विराजमान आहेतच. सध्या संध्या आरतीची वेळ झालेली आहे, त्यामुळे मंदिरात गाभाऱ्यात प्रवेश नाही आहे, कारण आरतीच्या वेळेला देवाची पूजा करताना गाभाऱ्यात प्रवेश दिला जात नाही. पण इतर वेळी जर तुम्ही मंदिरात आलात तर तुम्हाला मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश मिळू शकतो. या मंदिरामध्ये येथे तुम्ही पाहू शकता, या एका खांबावर देखील गणपती हा कोरलेला आहे शिलालेखामध्ये. मंदिरातील वातावरण हे अतिशय शांत आणि प्रसन्न असतं. तुम्ही इथे येऊन ध्यानधारणा देखील करू शकता आणि गुफेमध्ये मंदिर असल्यामुळे बाकीचा बाहेरचा कलकलाट किंवा गोंधळ अजिबातच ऐकायला येत नाही. त्यासोबतच मंदिराचा बाहेरचा परिसर देखील अतिशय सुंदर आणि झाडाफुलांनी शोभायमान केलेला आहे.
प्रसन्न आणि अतिशय सकारात्मक ऊर्जा असलेलं हे महादेवाचं मंदिर, त्यातही हे 1200 इसवी सन 1200 पूर्वीचं मंदिर आहे, ज्याला दोन मुख्य दरवाजे आहेत. हा एक बाजूने आलेला दरवाजा आणि जो आपण सुरुवातीला ज्या दरवाजामधून आपण आत आलो तो एक दरवाजा, असे या मंदिराला प्रमुख दोन दरवाजे आहेत. आणि मंदिराच्या बाजूला उजव्या बाजूला हे एक नवीन सरस्वती मंदिर उभारलं जात आहे. याचा अतिशय भव्य असा सभामंडप आहे. आणि हा जो रस्ता जातो तो पलीकडे वर तुकाई देवीच्या मंदिराकडे जातो. हे मंदिर इतकं जुनं आहे की बहुधा या मंदिरावरूनच म्हणजे बाणेश्वरावरूनच या गावाला बाणेर असं नाव पडलं असेल, किंवा येथील जे टेकड्या आहेत त्यांना बाणेर टेकड्या, baner hills म्हणून ओळखलं जातं. तर हे अतिशय सुंदर आणि एक वेगळा अनुभव घेण्यासाठी, एक पौराणिक पांडवकालीन लेण्या पाहण्यासाठी या मंदिरात नक्कीच यायला पाहिजे. आणि हे आपल्या पुण्यामध्ये आहे, तर तुम्ही नक्कीच पाहायला पाहिजे. तर आणि यानंतर या बाजूने गेल्यानंतर वर टेकडीवर तुकाई देवीचं एक मंदिर आहे, जिथून अतिशय सुंदर सूर्यास्त आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यासोबतच तुकाई देवीचंही खूप सुंदर असं मंदिर आहे आणि त्याच्या पलीकडं ट्रेकिंगसाठी बरेच लोक इथे गर्दी असते संध्याकाळच्या किंवा सकाळच्या वेळेला. तर हे तुकाई देवीचं मंदिर आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये पाहूयात. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, कसा वाटला हे कळवा आणि शेअर करा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्लॉग.